आणि अनेक लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झाल्याच्या नंतर अंतिम संस्कारासाठी अमाप गर्दी मुंबईमध्ये चैत्यभूमीवर जमा झाली. या जगातील सर्वात मोठी अंतिम संस्काराची गर्दी कुठं असेल तर ती होती चैत्यभूमीले, जगातली सगळ्यात मोठी. एवढी मोठी अंतिम संस्काराला गर्दी आजपर्यंत कोणाच्याही इतिहासात जमली नव्हती. कारण या माणसांनी काय केलं तर मराच्या अगोदर एक सर्वात मोठं काम केलं, ते म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि या जगातलं सर्वात मोठं धर्मांतर रक्ताचा एकही थेंब न सांडवता घडून आणलं. असं महान काम आणि या देशातल्या सर्व लोकांना न्याय द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि अंतिम संस्कार झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या अस्थी जमा करायच्या होत्या. तुम्हाला सांगतो, अस्थी जमा करायला सुद्धा इतकी आलोट गर्दी झाली का पोलिसांना लाठीचार्ज करायला लागला. ज्याच्या हातात जी राखड भेटन, ज्याच्या हातात जी अस्थी भेटन, ती अस्थी घेऊन लोक ती अस्थी आपल्या मस्तकाले लावून काही लोक आपल्या घरी घेऊन गेले, काही लोकांनी आपल्या घरी आणून लोकांनी ठेवल्या. सरकारले लाठीचार्ज करायला लागला. तुम्ही विचार करा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी सुद्धा, ठीक आहे, म्हणजे लोक त्या अस्थिवर तुटून पडले का हे आमच्या कपायाला तरी लागली पाहिजे, आपल्या पोराच्या कपायाला लागली पाहिजे. ज्या माणसानं आमच्या आयुष्याचं सोनं केलं अशा माणसाची अस्थी माझ्या घरात असली पाहिजे असं प्रत्येकाला वाटत होतं. आणि म्हणून जेव्हा अंतिम संस्कार झाला, ही जगातली सगळ्यात आलोट गर्दी अंतिम संस्काराची ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतिम संस्कारात होती. आणि ठीक आहे, ज्या दिवशी अस्थि विसर्जन करते, अस्थि जमा करते, त्या दिवशी अक्षरशः पोलिसांना सुद्धा गर्दी जुमानली नाही. आणि प्रत्येकाले वाटत होतं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि माझ्या घरी तरी मी थोड्याफार नेल्या पाहिजे. म्हणून ज्याच्या वाट्याला जे आलं, लोकांना मरेपर्यंत मारलं तरी लोक ते ठीक आहे अस्थि घेतल्याशिवाय तिथून निघाले नाही. ठीक आहे, माणसाने आयुष्यात काय कमवावं, तर माणसाने आयुष्यात हे कमवावं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कमावलं. म्हणून एवढंच सांगेन मित्र हो का या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डोक्यात घेण्याचा, ठीक आहे, डोक्यावर घेण्याची संकल्पना नव्हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या डोक्यात, आपल्या विचारात आणि आपल्या आचरणात असले पाहिजे, एवढंच मी सांगेन.
आणि हे तुम्ही करा, एवढंच मी बहुजनांच्या पोरांना सांगेल. आणि आपल्या हक्कासाठी लढा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.